व मुद्रांक विभाग भरती. पेशवाई राहण्याचे मूळ स्थान कोणते? पेशवाई राहण्याचे मूळ स्थान पुणे. मानवी शरीरात गुणसूत्रांच्या किती जोड्या आहेत? तेवीस जोड्या. भारताचे पहिले वित्तमंत्री कोण? आर के षण्मुखम शेट्टी. पोर्तुगालची राजधानी कोणती? लिस्बन. ईडीचे मुख्यालय कुठे आहे? दिल्ली येथे. खेलो इंडिया युथ गेम दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य राहिले? तर महाराष्ट्र राज्य. लक्षद्वीप कोणत्या राज्याजवळ आहे? केरळ राज्य. भारतातील बॉक्साईट उत्पादन अग्रगण्य राज्य कोणते? ओडिसा. येसुबाई ह्या कोणाच्या पत्नी होत्या? छत्रपती संभाजी महाराज. कापूर जळाल्यावर कोणती भौतिक क्रिया होते? उत्कलन. राजा केळकर संग्रहालय कोणत्या शहरात आहे? पुणे. भारताच्या सीमेवर कोणत्या दलाचे मुख्य कार्य असते? B S F, border security force. आधुनिक भारताचे जनक कोण? राजा राममोहन रॉय या भारताचे आधुनिक जनक. अकबरनामा हा ग्रंथ कोणत्या लेखकाने लिहिला? अकबरनामा हा ग्रंथ अबुल फजल. जांभा खडक कोणत्या राज्यात आढळतो? महाराष्ट्र. लक्षद्वीपची राजधानी कुठे आहे? कवरत्ती. जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? अकरा जुलै. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? नऊ वर्ष कार्यकाळ. कुचिपुडी नृत्यशैली कुठे आहे? आंध्र प्रदेश. मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? दोनशे सहा हाडे. पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? चंद्र. तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते?
खोटे. गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? भागीरथी. कम्युनिस्ट जाहीरनामा कोणी लिहिला? Karl Marx. सर्वात जास्त लोकस लोकसभा मतदारसंघ असलेले भारताचे राज्य कोणते? उत्तर प्रदेश. इंडिया गेट कधी बांधले गेले? एकोणीसशे एकवीस.